नमस्कार मंडळी, तर आपण पाहता LokRaja बातमी समितीची, मी राकेश सूर्यवंशी आपलं सगळ्यांचं LokRajaमध्ये स्वागत करतो. तर आपण आज आलो आहोत मित्रांनो, आपण झाडांना बघतो की आपल्याला पाणी वगैरे घालायची आवश्यकता जास्त पडते, तर त्याच्यापासून आपली सुटका करण्यासाठी यांनी एक वेगळं इनोव्हेशन आपण बघतोय की एक पावडर आहे, ते अगदी चिमूटभर जर आपण टाकलं तर आपल्याला झाडाला कित्येक दिवसापर्यंत पाणी द्यायची गरज लागत नाही. तर आपण त्यांना विचारूया की नेमकं काय आहे ते. नमस्कार सर.
नमस्ते.
काय सांगाल?
आता याच्यात कसं आहे की सर्वसाधारणपणे आपण बघितलं तर झाडांना आपण पाणी घालायला एक आयदर उन्हाळ्याच्या दिवसात आपण बघितलं तर रोज पाणी घालण्याशिवाय पर्याय नाही आहे नागरिकांना. तर आपण हे पॉलिमर जे आहेत हे doctor Milind Deshpande, he is a scientist, त्यांनी हे प्रॉडक्ट डेव्हलप केलेलं आहे. आणि हे प्रॉडक्ट जेव्हा आपण कुंडीतल्या झाडांना वापरतो त्यावेळेस पाणी टाकायची जी तुमची फ्रिक्वेन्सी जी आहे ती 8 दिवसावरती पुढे ढकलली जाऊ शकते. म्हणजे साधारणतः जर बघितलं तर ह्याच्यात पाण्याची बचत खूप मोठ्या प्रमाणावर होते. म्हणजे जर सर्वांनी जर वापरलं, सर्व नागरिकांनी, ॲटलिस्ट आम्ही असं म्हणू की पुण्यातल्या नागरिकांनी जर सगळं वापरलं तर खूप मोठ्या प्रमाणात ह्याच्यात पाण्याची बचत होऊ शकते. आणि त्याच्यात आपण बघतो की घरात येणारं पाणी जे आहे हे प्रोसेस पाणी आहे की जे पिण्यासाठी आहे, त्याला खूप यंत्रणा आहे मागे, त्यात पाईपलाईन आणायचं, फिल्टर करायचं आणि नळाला येते. सुदैवाने पुण्यात काय आहे की खूप तेवढं वॉटर स्कॅरसिटी नाही आहे, परंतु जरी प्रत्येकाने ॲटलिस्ट आपण असे विचार करू की एक 2 लिटर आपण ठरवूया की 2 लिटर पाणी वाचलं तरी वर्षाकाठी तो किती पाणी वाचेल. आणि हे एका कुंडीसाठी बोलतोय आपण, अशा प्रत्येकाकडे जर बघितल्या तर साधारणतः 8 ते 10 कुंड्या प्रत्येकाकडे आहेत.
नेमकं याचा मेकॅनिझम कसं आहे, नेमकं हे कसं काम करते किंवा काय सांगाल याच्याबद्दल?
आता हे जर बघितलं तर पॉलिमर जे आहे हे नॉन टॉक्सिक आहे आणि ह्याच्यात बायोडिग्रेडेबल नाही आहे. ह्याचं लाईफ जर बघितलं तर 1.5-2 वर्षापर्यंत त्या कुंडीतले कंटेंट तसेच्या तसेच राहत आहेत, एकदाच वापरायचं आहे ते. तर ह्याच्यात पाणी जेव्हा आपण कुंडीत टाकणार आहोत तर ते पाणी त्यातलं ते धरून ठेवायला सुरुवात करणार आहे. म्हणजे याच्या व्हॉल्यूमच्या जर आपण चिमूटभर इथं जर बघितलं तर याच्यामध्ये आपल्याला दिसतं आहे की एक चिमूटभरच आहे आणि ह्या चिमूटभर पाण्यात आपण जसं जसं पाणी टाकत जाऊ तसं तो पाणी त्यातनं तो त्याच्यात ॲब्सॉर्ब करत राहतो. हे जर बघितलं आपण तर एवढं त्याच्यात ते पाणी त्यांनी खेचून घेतलेलं आहे. हीच क्रिया आपली कुंडीत होणार आहे. हे आपल्याला कुंडीतल्या मातीत आपल्याला मिसळायचं आहे. तर जेव्हा आपल्याला पाणी आपण टाकणार आहोत तिथनं नंतर पाणी ज्यांनी ॲब्सॉर्ब करून ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर मुळांना तो पाणी सोडत जाणार आहे ते, असं साधारणतः ह्याचं कार्य चालतं याचं.
आता हे पावडरचं जेव्हा आपण वापर करतो त्यावेळेस पाणी याच्यावर सोबत टाकायचं की फक्त पावडर टाकायचं?
नाही, आता ही तुम्ही जसं खत तुम्ही याला स्प्रे करताय, साधारणतः एका झाडाला आपण रिंगसारखं आपण त्याला जर चिमूट चिमूट जर टाकत गेलं तर साधारणतः एक आपण असं विचार करूया की एक फुटाची तुमची कुंडी जर असेल 12 इंचाची, तर त्याच्यात साधारणतः आपल्याला एक छोटा चमचा जो आहे तर हा चमचाभर एवढी पावडर जर टाकली तर तेवढी पुरेशी आहे. आणि हा जो खर्च आपण जो म्हणतोय हा फक्त 2 वर्षासाठी, 1.5 किंवा 2 वर्षासाठी आपण तेवढा फक्त करतोय, म्हणजे फारच निग्लिजिबल आहे. त्याच्यात तुमचा वेळ आणि श्रम जे आहेत तेही वाचत आहेत, प्लस मुख्य म्हणजे पाण्याची बचत तुम्ही फार मोठ्या प्रमाणावर करताय, असं त्याचा वापर आहे तो. तर मी प्रत्येकाला ॲक्च्युली विनंती करेल की तुम्ही हे प्रॉडक्ट वापरून बघावं आणि एक प्रकारे तुम्ही देशाला किंवा नेशनसाठी तुम्ही हातभार लावावा.
नमस्कार. तर मंडळी, आपण पाहिलं की पाणी आपण 8 ते 10 दिवस झाडाला जर पाणी नाही घातलं तरी झाडाचे काय झाडाला वाळणार नाही, झाड सुकणार नाही. तर पाहत राहा LokRaja. मी राकेश सूर्यवंशी, पुणे.